आणि दक्षिण गोवा ह्या प्राथमिक राऊंड ह्या केंद्रांनी झाले त्याच्या नंतर सेमी फायनल झाली साखळे सेमी फायली फायनली सोळा जण पार्टिसिपंट आशिले तातूंतले फायनली आता स जण काढलेले असा उपांत फेरीत निवडलेल्या स स्पर्धकां भितर आयतारा अठ्ठावीस तारखेक साखळे रवींद्र भवन सांजेच्या चार वरांचेर ग्रँड फायनल अंतिम फेरी जातली हे स्पर्धेक महागुरू म्हणून प्रख्यात शास्त्रीय संगीत गायक आमचे गोयचे सुपुत्र श्री अजितबाब कडकडे ये उपस्थित असतले हे स्पर्धेचे उद्घाटन गोय राज्याचे माननीय मुख्यमंत्री दो प्रमोद सावंत हांच्या हस्तुके जातले आणि समारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख पावणे म्हणून कळंगूटचे आमदार मायकल लोबो हे असतले तसेच वेदांता गोवा यांचे सीईओ मिस्टर नवीन जाजू हे प्रमुख अतिथी म्हणून वेदांता ह्या स्पर्धेचे टायटल स्पॉन्सर असा तसेच अनेक संस्था आणि वैयक्तीक देणगी ह्या सगळ्यांनी मिळून ह्या स्पर्धेचा भार आर्थिक भार उकलला सम्राट क्लब राज्यवन समिती आणि सगळ्या गोयच्या लोकां लोकल क्लबांनी सहकार्य केल्ल्यान ही स्पर्धा यशस्वी जाता हा सगळ्यांना धन्यवाद म्हणटा सगळ्यांनी स्पर्धे घेऊचे रवींद्र म्हणून साखळे असं ही स्पर्धा जातली जवळजवळ आमका टोटल छप्पन हे आ... मेळे स्पर्धक मेळे आणि ही आता तिने सांगला तशी चॅम्पियनान सांगला तशी गोव्यातली गोव्याची एकमेव स्पर्धा असं शास्त्रीय संगीताची लागली बाकी स्पर्धा खूप जातात पण शास्त्रीय संगीताची ही पहिली आणि एकमेव स्पर्धा गोव्यात म्हटलं जातात आणि आता ही गोव्यातल्या बाहेर पावली तिथल्यान आमका आता फायनलिस्टाक स आमका पार्टिसिपंट मेळिल्ले आसात अर्णव गोवा कोल्हापूरचा आदिनाथ पाटील चंदगड दत्तराज चारी पेडणे ओंकार चारी मडगाव जे पूर्वी धारवाडचे आणि पल्लवी पिळणकर सावंतवाडी हे स फायनलिस्ट मिळिल्ले असं स्पर्धा जातली ह्या स्पर्धेचे खास वैशिष्ट्य म्हणजे एकतरी शास्त्रीय गायन स्पर्धा शास्त्रीय संगीताकडून सरना तितूंतल्यान जे भुरगीं आतां उबरते कलाकार आसा तेंका एक व्यासपीठ मेळोवन दिवचें त्या अनुशंगान स्पर्धा आयोजीत केल्ली वयता गेली अठरा वर्सां हें अठरावें पर्व सम्राट संगीत सिताराचें आनी त्या ते खातीर तेंकां बक्षिसाची रक्कमूय तशी आसा पयलें बक्षीस आसा वीस हजार रुपया ट्रॉफी आनी सर्टिफिकेट दितले दुसऱ्या बक्षीस आसा पंदरा हजार रुपया कॅश सर्टिफिकेट आनी पेमेंट दिलो वयतलो तशेंच तिसरें बक्षीस आसा धा हजार रुपया सर्टिफिकेट आणि मेमेंटो आणि उरलेल्या तीन स्पर्धका पाच हजार मेमेंटो आणि सर्टिफिकेट म्हणजे कोणाके ना असे सगळ्यांना पण भेटला जो पहिला त्याशिवाय एक गोल्ड कॉईन आणि दोन सेकंड आणि थर्ड येतात त्यांना सिल्वर कॉईन त्याशिवाय पॅकेजीस अजून उल चालू असतात अजून दोन तीन दिवस आमचेकडे असा जर ते मेळ्यात ते आम्ही त्यांना दिसले त्यामुळे ह्या अशा पद्धतीची स्पर्धा गोव्यात जी करता अठरावे पर्व आणि सांगा अभिमान दिसता की सम्राट क्लब इंटरनॅशनल राज्य एक आमच्या बरोबर असा अध्यक्ष आणि अध्यक्षांनी ह्या फाटी बरीच मेहनत घेऊन आम्ही सगळ्यांनी कोल्हापूर महाराष्ट्र महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि गोवा अशा तीन स्टेटींनी स्पर्धा घडवून हाडली आणि आज तिथं अठ्ठावीस तारखे फायनल जाऊ अभंग गायक स्पर्धा कारावकी सिंगींगा हे आता प्रचलित ऑर्केस्ट्रा हिंदी गाण्याची स्पर्धा जाताली पण खरी या सगळ्या प्रवासा भीत शास्त्रीय गायन जे मूलभूत गायन असं जे अत्यंत त्याचा प्रभाव असतो सगळ्या गोष्टीचे हे गायन खे तरी फाटी पडतले आणि ते शास्त्रीय गायनाक वाव मिळतो तातून आमची युवा पिढी आकर्षित जाऊची ह्या उद्देशान अठरा वर्ष पहिली एकोणीस वर्षां पहिली सम्राट क्लबात सम्राट संगीत सितारा या स्पर्धेचे आयोजन केले आणि गेली एकोणीस आता हे अठरावे ब म्हणजे गेली 19 वर्षा ही सतत निरंतर चालू असतात आतुतल्या कितल्या तरी तेन बरे शास्त्रीय गायक शास्त्रीय संगीताच्या पावण्या रोवेत चाललेत आणि आपले लांब कबईले आणि ते ही सतत पहिली वायापुरती मर्यादित असलेली आता गोवा महाराष्ट्र आणि कर्नाटक या तीन राज्यांनी या स्पर्धेचा स्वीकार करतात आणि यापुढे ही आम्ही नॅशनल लेव्हलचे सुद्धा आयोजित करण्याचा आमचा विचार असा खास यावर्षा 28 जुलै यांचा प्रतिची फायनल असा हा प्रसार माध्यमांतल्यान सगळ्या सगळे सगळ्या कडेन मागतात की ताणी मुजरत ह्या सर्तीक हजर जावन ह्या सर्तीचा आस्वाद घेवचो आपले लहान भुरगे किंवा जे युवक असतात त्यांना मुद्दम ह्या सर्तीन पेरंट्सांनी आपले घेवन येवचे कित्याक तांचे कडेन शास्त्रीय गायन म्हणजे हे जी प्रायमरी वळख हें बरे माध्यम आसा आनी ह्या सर्तीच्या जे स गायक आपली कला सादर करतले ते आम्ही बऱ्याच प्रयत्नात निवडलेले असतात त्यांची बरी कला लोकांना ऐकूक मिळतली बरे गायन ऐकूक आणि या सगळ्या सर्तकाचे गायन जातके खास आकर्षण म्हणल्यार आमचे गोयचे सुपुत्र आणि शास्त्री आणि अभंग गायनातले एक मोठे नाव पंडित अजित कुमार कडकडे हांचे सुद्धा गायन या सर्तीनंतर जातले त्यांना सगळ्या गोयच्या मागत की तांणी मुद्रत या सर्तीत हजीर राहून ह्या सर्तीचो आस्वाद घेवचो आणि सम्राट क्लबच्या आयोजनाक जैतिवंत करचे